साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त करण्यात आले अभिवादन. माजी आमदार अविनाश घाटे यांची अण्णाभाऊ साठे चौक येथे माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आज स्मृती दिन आहे. त्यानिमित्त नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यात आले आहे. सदरची ही माहिती आज रोजी दुपारी 3:15 वाजताच्या दरम्यान माजी आमदार अविनाश घाटे यांनी अण्णाभाऊ साठे चौक येथे प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत माजी आमदार अविनाश घाटे.
आज अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आहे आणि या निमित्तानं त्यांच्या स्मृतीस आज आम्ही या ठिकाणी विनम्रपणे अभिवादन या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. मला या ठिकाणी समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे की या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती मंडळाच्या माध्यमातून येणाऱ्या 1 ऑगस्टला मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड शहरामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. समाजातल्या विविध घटकांना या ठिकाणी सोबत घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा जयंती उत्सव या ठिकाणी साजरे होत असताना सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपलं योगदान द्यावं, आपली उपस्थिती लावावी आणि आपण जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी साजरे करावा, अशा पद्धतीचं मी आवाहन या ठिकाणी लोकांना करतो.
अबकड आरक्षण वर्गीकरणासाठी मातंग समाज बांधवांच्या वतीने खूप मोठा असा लढा उभारलेला आहे. तर त्या अनुषंगाने सध्या मुंबई या ठिकाणी पावसाळी अधिवेशन सुरू आहे. नांदेडच्या कोणत्याही आमदारांनी अबकड आरक्षण वर्गीकरणाचा मुद्दा उपस्थित केलेला नाही. त्याबद्दल समाज बांधव म्हणून काय सांगा?
नाही नाही, आता आमदाराने कोणी काय बोललं मला त्या संदर्भात या ठिकाणी कल्पना नाही, परंतु समाजाच्या सकल समाजावती, मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी राज्यामध्ये फार मोठा कार्यक्रम मुंबईला त्या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांच्या उपस्थिती, सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उपस्थिती लावली होती आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी समाजाच्या रेट्यामुळं या ठिकाणी सह्याद्री गेस्ट हाऊस मुंबई येथे मागील महिन्यामध्ये, मला तारीख आता मला आठवत नाहीये, तर 20 मेला त्या ठिकाणी मोर्चा झाला होता. परंतु नंतर आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत पॉझिटिव्ह अशा पद्धतीची बैठक मुंबईला झाली आणि त्या बैठकीचं फलित लवकरच आपला सर्वांना या ठिकाणी दिसून येईल आणि मातंग समाजाच्या लढ्याला लवकरच यश येईल, अशा पद्धतीचं मला या ठिकाणी आशावाद वाटतो.